युवा अध्यक्ष जे आहेत भाजप युवा मोर्चाचे तिच्या खाडे यांनी काल वेगळे पैसे देऊन सांगितले की आमचे उमेदवार भाजपचे अशोक पाटील जे आणि प्रचाराला देखील केलेली आहे तुम्ही एकीकडे म्हणते की फडणवीस साहेब जे निर्णय घेतील किंवा आम्हा सरांना म्हणजे अजितदादांना मान्य असेल मग हे भाजपचे उमेदवार जाहीर झाला इकडं म्हणजेच कार्यकर्ते म्हणतात तुम्ही कसं पाहता नाही मी मागं पण सांगितलं आता शेवटी कार्यकर्त्याचा आग्रह असतोच कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते असतील तर कार्यकर्ता तो आग्रह असतोच तो पण अजूनही महायुतीच्या संदर्भातली कुठलीही बैठक झालेली नाही आता सध्या अधिवेशन चालू आहे मला वाटतं अधिवेशन झाल्यानंतर महायुतीतल्या पक्षातले तिन्ही प्रमुख नेते एकत्र बसतील आणि त्यानंतर विधानसभेच्या जागेच्या संदर्भातली चर्चा होईल त्यामुळं आज तरी कुठल्या प्रकारची चर्चा या विधानसभेच्या संदर्भातली झालेली नाही

महायुतीच्या संदर्भातला जो विषय आहे आणि मला वाटतं विधानसभेच्या जागा वाटप लोकसभेचं जागा वाटप जे झालं ते सगळं वरिष्ठ पातळीवर होतं आता निवडणुका म्हणल्यानंतर जे ते कार्यकर्ते ज्या त्या पक्षाचे मग अशी म्हटल्याप्रमाणे यानं त्या माध्यमातून भूमिका मांडत राहणार आहेत हा ज्यादा त्यादा व्यक्तिगत प्रश्न असतो पार्टी म्हणून ज्यावेळेस निर्णय होईल तो निर्णय विधानसभेचा मला असं वाटतं तो वरिष्ठ पातळीवर होईल एकोणीस साली आमच्या पाटील म्हणजे होत असं अंकिता पाटील म्हणाले म्हणताना असं म्हणाले होत्या की आधी विधानसभेचं ठरवा म्हणून लोकसभेचं ठरवलं लोकसभेला तुम्ही त्यांचा प्रचार केला त्याच संदर्भात तुमच्या बैठका देखील मुंबईत झाल्या होत्या त्यावेळेस असं म्हटलं होतं आमचं ठरलंय म्हणजे मीडिया समोर सांगायचं नाही अजून खरंच काय ठरत प्रश्न काय का। ती त्यावेळेस आपण मागणी केली ती मागणी झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांशी चर्चा झाली पुन्हा अजयदादाशी चर्चा झाली आणि त्या सगळ्या बैठकीमध्ये असं ठरलं की देवेंद्र फडणवीसांनी ते सगळे एकत्र बसतील आणि एकत्र बसून जो निर्णय घेते तो निर्णय मान्य करायचा हे ओपनली आम्ही भाषणात पण सांगितलं कार्यकर्त्याच्या बैठकीत पण सांगितलं प्रेसला पण सांगितलं आणि आज पण तेच सांगतो तुम्हाला जर समजा जर तिकीट दिलं तर तुम्हाला आमदार होणार तुम्हाला काय वाटतं <laughs> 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 आहे आता तुम्ही कसे प्रश्न आणि किती जरी प्रश्न विचारले तर ह्या प्रश्नावर अद्याप माझा शब्द लक्षात घ्या अद्याप या प्रश्नावरती वरिष्ठ पातळीवरती बैठक झालेली नाही हा प्रश्न काय फक्त एकट्या इंदापूर विधानसभेपुरता नाही हा प्रश्न दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या मतदारसंघापुरता आहे आणि त्याच्यामध्ये आता उद्या एकोणतीस तारखेला भूपेंद्र यादव हे आता आमच्या महाराष्ट्राचे प्रभारी आहेत आणि अश्विनी कुमार हे रेल्वेमंत्री जे आहेत सह तर सहप्रभारी आहेत तर आमची कोर कमिटीची मिटिंग भारतीय जनता पक्षाच्या कोर कमिटीची मिटिंग ही सकाळी दहा वाजता बोलवलेली आहे त्या बैठकीलाही मी जाणार आहे आता ही प्रोसेस सुरू झालेली आहे अगोदर पार्टी लेवलला चर्चा होईल नंतर महायुती लेवलला चर्चा होईल आणि त्याचा अंतिम निर्णय हे तिघं आणि आमचं केंद्रीय नेतृत्व हो, एकत्र बसेल आणि त्याप्रमाणे निर्णय होतील अद्याप कुठलाही निर्णय झालेला नाही निर्णय निर्णय व्हायला अजून वेळ आहे तुम्हाला एवढी गायिका झाली पण <laughs> प्रश्न दोन हजार चारचा आहे दोन हजार नऊचा आहे दोन हजार चौदाचा आहे दोन हजार एकोणीसचा आहे आणि पुन्हा दोन हजार चोवीस चा पण प्रश्न आहे हा म्हणजे प्रश्न विचारायला पण तुम्हीच आहे पाच निवडणुकीला उत्तर द्यायला पण मीच आहे पाच निवडणुकीला प्रश्न एवढाच आहे त्याच्यामध्ये की आता हा विषय ज्या वेळेस एकत्र बैठक होईल त्या बैठकीमध्ये हा निर्णय होईल आणि तो निर्णय तुम्हाला आम्ही सांगू ना आज तुम्ही अशी कुठलीच गोष्ट प्रिडिट करून चाललेला आहे की ते ह्याला मिळणार आणि ह्याला मिळणार नाही आणि मग तुम्हाला आवाज वाटतं का त्याला व्हावाचं वाटतं हे तुम्हाला मला अवाज वाटण्याचा प्रश्न नाही हा प्रश्न महायुतीच्या संदर्भातला निर्णय घ्यावा लागेल आणि तो होईल सेने आता हा शेवटचा प्रश्न आहे म्हणजे सगळ्या पत्रकाराला कळल तो हा प्रश्न असा आहे पुन्हा एकदा मी स्पष्टीकरण देतो विधान लोकसभेच्या निवडणुकीला महायुती झाली महायुती झाल्यानंतर महायुतीच्या जा जागा जा जा वाटपाचे निर्णय पाच निर्णय तर अगदी फॉर्म भरायचे अगोदर दो दोन दिवसापर्यंत चालले होते अठ्ठेचाळीस जागेमध्ये आता जो दो दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत त्यामुळं आता या बाबतीमध्ये तिन्ही पक्षाचे नेते अजून एकत्र बसलेले नाहीत जो तो आपापल्या पक्षाच्या संदर्भातल्या बैठका घेतोय जशी आता आमची बैठक दोन झाल्या तशी राष्ट्रवादीची दोन बैठका झाल्या तशी एकनाथ शिंदेसाहेबांच्या पण दोन बैठका झाल्या आणि शेवटी इलेक्टिव्ह मेरिट फॉर्म्युला निघतील ना आता जागा वाटप म्हणजे जागा निवडून आणायचं जागा वाटप करायचं आहे का जागा वाटप करायचं आहे या सगळ्या गोष्टीवरती चर्चा होणारच आहे आणि हे झाल्यानंतर याचा अंतिम मसुदा हा केंद्रीय नेतृत्वाच्या मान्यतेनंतरच होणार असल्यामुळं मला असं वाटतं हे सगळे आपले आत्ताचे प्रश्न जर तरचे आहेत लोकसभेच्या निवडणुकी मात्र एक गोष्ट निश्चित ठरली की इंदापूरच्या विधानसभेच्या जागेच्या बाबतीमध्ये अजितदादानी कमिट के केलं की देवेंद्र फडणवीस साहेब जो निर्णय घेतील तो मी मान्य करेल आता तो काय निर्णय घ्यायचा आहे ती निर्णय घ्यायची प्रक्रिया अजून सुरू व्हायची एक मिनिट तो अजून प्रक्रिया सुरू व्हायची हा आता पुढचं बोलायला अहो आत्ताशी अजून निवडणुकीची प्रोसेस सुरू व्हायला तीन महिन्याचा कालावधी आहे आज। आता अधिवेशन चालू आहे आता आजच मी कुठतरी वाचलं की पंधरा का वीस ऑक्टोबरला मतदान होणार आहे हां ऑक्टोबर असं कोणीतरी म्हणलं अजून ते काय ऑथेंटिक नाहीये पण मी वाचलं हां तर ठीक आहे कधीतरी ऑक्टोबर मध्ये मतदान होईलच ना त्यावेळेस त्याच्या अगोदर पहिल्यांदा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरेल पुन्हा जागा कोणत्या कोणाला द्यायच्या ते ठरेल पुन्हा उमेदवार कोण द्यायचे ते ठरेल पुन्हा काय एक्सचेंज जागेच्या संदर्भातली चर्चा होऊ शकते अशा बऱ्याच गोष्टी त्या महायुतीमध्ये आहेत आणि तशाच गोष्टी महाविकास आघाडीमध्ये पण आहेत तुम्हाला असं म्हणायचं आहे का महाविकास आघाडी दोन साईड वाटप झालं म्हणून नाही झालं पुन्हाच झालं जा अजून ते तर बसले आहेत का अजून तेही बसलेलं नाहीत अजून आमचंही बसलेलं नाही नवीज तर निघून जाईल लोकसभेचा निकाल लागला त्यावेळेस अनेक महाविद्यालयातल्या नेत्यांनी सांगितलं की जागा वाटपाला उशीर झाला त्याच्यामुळे आम्हाला फटका बसला साधारणपणे तुमचं जे महाविद्यालयाचं जागा वाटप आहे कधीपर्यंत कारण जे उमेदवार जाहीर होते त्यांना देखील वेळ मिळाला पाहिजे साधारण काय अंदाज आहे का कधीपर्यंत नाही तो जो निर्णय प्रक्रियेमध्ये मी काय नाही आहे ते त्यामुळे त्या गोष्टीची मला काही कल्पना नाही कारण जागा कोणती कुणाला द्यायची कधी वाटप होणार आहे वगैरे वगैरे ते काही अजून त्याच्याबद्दल कुठली चर्चा झाली नाही मी त्या प्रक्रियेमध्ये नाही दोन प्रश्न आहेत एक संजय राऊत दुसरीकडे शरद पवार सातत्याने फिरतायत बारामती लोकसभा संघाचा दौरा करतायत ज्या ज्या ठिकाणी ते जात आहेत त्या त्या ठिकाणी असं सांगत आहेत तिथून काही प्रश्न आहेत राज्य सरकारला तीन महिन्याचा वेळ आहे जर तीन सर सरकारने जर तीन महिन्यात जर काम नाही केलं तर ते आपलं सरकार आपल्याला पात असलेलं सरकार घालवायचं आपलं सरकार स्थापन करायचे आहे कसं काम होत नाही तेच बघ सातत्याने शरद पवार सांगताय दुसरीकडे संजय राऊत सांगतायत की महाविकास आघाडीचा जो मुख्यमंत्री पदाचा उमेदवार असेल तो उद्धव ठाकरे असतील या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता एकीकडे महायुतीची जे आहे किंवा महाविकास आघाडी पण जागांच्या ह्याच्यामध्ये अडकले असताना दुसरीकडे महाविकास आघाडी मात्र सभेची तयारी सुरू तुमचा प्रश्न नेमका काय ह्याच्यात

आणि आता जो तो आपापल्या पद्धतीने प्रयत्न करणार जसं महाविकास आघाडीचे फिरतात की तुमची काय कामं असेल ते सांगतात कामच सरकार आमचं आहे बजेट आम्ही मांडतोय उदिच्याला आता शेवटी कामं कोण करणार आहे जे सत्तेत बसलेले आहेत ते कामं करणार आहेत त्यामुळं सरकारला पण काळजी आहे ना लोकांचे प्रश्न सोडवायचे दुधाचा प्रश्न असेल ऊसाचा प्रश्न असेल शेतकऱ्यांचा प्रश्न असेल कामगारांचा प्रश्न सरकार कशासाठी आहे मग त्यासाठी सरकार पण आहे त्यामुळे असं काही नाही जो तो आपापल्या पद्धतीने कामासाठी प्रयत्न करतो मला असं वाटतं की त्यांच्या महाविकास आघाडीने काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे पण आज शेवटी ज्यावेळेस तीन पक्ष एकत्र सत्तेमध्ये असतात त्यावेळेस साधक बाधक सगळ्याच गोष्टीची चर्चा करावी लागते आणि जो योग्य भूमिका असेल ती घेऊन पुढे जातील

की तुमच्या महायुतीचं जागा वाटप का होत नाही आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही म्हणताय की आमच्याबद्दलची नाराजी आहे कार्यकर्त्यांची सगळ्या त्यांच्या पण पक्षातल्या काही लोकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे आमच्याही पक्षात कार्यकर्ता हा त्याला जे काही समोर दिसतं त्याप्रमाणे तो कार्यकर्ता बोलत असतो पण ओवरऑल ज्यावेळेस एखादी गोष्ट आपण महायुती म्हणून एकत्र बसायचं ठरतो त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टीची साधक बाधक चर्चा होऊन मला असं वाटतं पुढचे निर्णय हे आमचे नेते घेतील कारण त्या प्रक्रियेमध्ये मी नसतो म्हणजे उद्या दिल्लीला काय चर्चा होती किंवा त्या तीन नेत्यांच्यामध्ये काय चर्चा होती त्या चर्चेमध्ये चर्चे आम्ही नसतो त्यामुळे जी गोष्ट आपल्याला माहीत नाही ती गोष्ट आपण सांगणं योग्य नाही पण महायुती म्हणून एकत्रितपणानं हालचाली सुरू झालेल्या आहेत आता हळूहळू त्याला शेप येत जाईल पुढे बारामती लोकसभा मतदारसंघाचा नाही त्याचे त्याचं त्याचं चिंतन चालू आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत बऱ्याच लेवलला त्याची माहिती गोळा करायचं काम चाललेलं आहे आणि साधारणतः कुठले कुठलीही निवडणूक ही कारण शोधण्यापेक्षा आपल्याला शिकण्यासारखी असते म्हणजे मी तर अशा मताचा कार्यकर्ता आहे की प्रत्येक निवडणुकीमधनं आपल्याला काही ना काही ते शिकता येतं विजय मिळवला तरी शिकता येतं आणि आपण कमी पडलो तरी शिकता येतं तर मला असं वाटतं ती प्रक्रिया चालू आहे सगळेच करता येते आणि ते झाल्यानंतर मग ज्या काही उणीव असतील समजा काहीतरी उणीव असणारच आहेत त्याशिवाय मुद्दा आपल्याला कमी पडलेलं नाहीत मग त्या उणीवा कोणत्या आहेत त्या आपण स्वीकारायच्या आणि त्या दुरुस्त करून पुढे जायचं काही दिवसापूर्वीच एक बॅनर झाला होता श्री पवारांच्या अभिनंदना त्या त्याचा पुतोच काय होता आणि तो बॅनर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यंदा पुरता म्हणून बारामीची फवार आहे ते नाराज आहेत कायदा पुत्र काय मला माहीत नाही मला बॅनर बी माहीत नाही आणि कोणी लावला ते बी माहीत नाही मी जरा चौकशी करून सांगतो तुम्हाला चला थँक्यू